तर आता इमिजिएट आता आपण पहिल्यांदा इमिजिएट रिलीफसाठी डीप डीप खड्डे पहिल्यांदा मी आज सकाळीच बघून आलो.
अहो साहेब, पण किती दिवस झाले त्याला?
तर सगळे खड्डे
आम्ही किती दिवस सहन करायचा तुमचा त्रास हा? लोकांनी मारायचं का आता तुमच्या या रस्त्याच्या या चुकीमुळं? इथं आमच्या बांधवांचे जीव चाललेत आणि तुम्ही खुशाल सांगताय.
तुम्ही ऐकून घ्या ना.
तुमची तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा बसलेले नाहीत, तुमच्या खुर्च्या मोकळ्या आहेत.
अहो, माझ्याकडे चार्ज आलाय मला दोन दिवस झाले, मी सांगतो काय तुम्हाला.
अहो ठीक आहे, तुमच्याकडे आज चार झाला, बाकीचे कुठे गेले? बाकीचे लोक काय मरायला सोडले का तुम्ही?
आहेत ना, मी सांगतो ना त्यांना, डेप्युटी इंजिनियरला सांगतो.
मग तुम्हाला आमचा जीव घ्यायचाय का?
नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती धनगरवाडी कमानीजवळ अपघात घडला. या अपघातामध्ये हनुमंत शिकरे यांचा जागीच मृत्यू झाला. या भीषण अपघातानंतर धनगरवाडी येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आणि यानंतर जबाबदार प्रशासनाला धारेवर धरत प्रशासनाला निवेदन दिलं. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विनोद सिंह परदेसी तसेच आपला मावळा अध्यक्ष सरपंच रामेश्वर निमसे यांनी आक्रमक पवित्रा घेतला. फोनवरनं कार्यालयात उपस्थित नसणाऱ्या अधिकाऱ्याला धारेवरती धरत जाब विचारला. तुम्ही रस्त्याचे काम कधी सुरू करता, आमच्या मरणाची वाट पाहता का, असं यावेळी आपला मावळा अध्यक्ष रामेश्वर निमसे म्हणाले. त्यानंतर चक्क मृतदेह घेऊन अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई केली नाही, त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी रस्ता रोको देखील केला. या रस्ता रोकोच्या वेळी अँब्युलन्स घेऊन या ठिकाणी संतप्त नागरिक उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, या रस्त्याने अनेकांचे बळी घेतले आहेत असा आक्रोश करत या ठिकाणी आपली ठाम मागणी मागितली. या ठिकाणी समाजात घडणाऱ्या आणि या रस्त्याच्या बाबतीत घडणाऱ्या अनेक प्रश्नांसाठी प्रहार संघटना तसेच सरपंच रामेश्वर निमसे हे नेहमी सातत्यानं आक्रमक भूमिका घेत असतात. मात्र अद्यापही या रस्त्याचं कुठलंही काम करण्याचं हाती घेण्यात आलं नाहीये. जबाबदार प्रशासनानं लवकरात लवकर हा रस्ता सुरळीत करावा, रस्त्याची डागडुजी करावी आणि लोकांसाठी चांगला रस्ता द्यावा ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. अन्यथा या रस्त्याच्या अपघातामध्ये सातत्यानं असेच निष्पाप लोकांचे बळी जातील आणि याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असं देखील म्हणण्यात आलं.
सांगतो.
नगरवरती हनुमंत दादांचं निधन झालेलं आहे. म्हणजे रस्त्याच्या दुरावस्थेमुळं आज खऱ्या अर्थाने संभाजीनगरवरून जे काही ग्रामस्थ जो प्रवास करीत आहे ते आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहे. गेल्या सहा महिन्यापासून वारंवार प्रत्येक ग्रामपंचायतचे सरपंच असतील, वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे, पण आजपर्यंत प्रशासनाने याच्याकडे दखल न घेतल्यामुळं, दुर्लक्ष केल्यामुळे आतापर्यंत जर बघितलं तर कित्येक जणांना आपलं प्राण त्या ठिकाणी गमावं लागलेलं आहे. प्रशासनाला विनंती की या रस्त्याचं लवकरात लवकर दुरुस्ती झाली पाहिजे. आज आम्ही या रस्त्यावरती आंदोलन करत आहोत, तरी याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. आज रस्ता रोको करण्याचं कारण असं आहे की बुवा धनगरवाडी गावचे व्यक्ती शिकारे साहेब आज त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि इथं आपल्या इमामपूरच्या घाटामध्ये त्यांचा ऍक्सिडेंट होऊन जागेवर ती व्यक्ती मृत्यू झालेली आहे. आज गेल्या आठ दहा दिवसापासून आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थाने या रोडवरती एक दहा ते बारा जण आज यांना जीव गमावा लागलेला आहे. आज तुम्ही जर बघितलं संभाजीनगर रोडवरती भयानक ट्रॉफिक आहे. या रस्त्यांच्या खड्ड्यांचं काम चालू आहे. अगदी गाडीनी तेल लावायची गोष्ट इथं काम चालू आहे. आज जर बघितलं तर हे काम अगदी दहा बारा दिवसामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे, पण आज खऱ्या अर्थाने बघितलं तर या रोडचं काम अगदी स्लो गतीने चालू आहे. आज मनमाड रोडची परिस्थिती जर बघितली तर आपल्या नगर दक्षिणचे खासदार लोकनेते nileshlanke खासदार साहेबांना या ठिकाणी उपोषण करावं लागतं. आज आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय की आज रस्त्यासाठी उपोषण करावं लागतं, तो मनमाड रोड सुद्धा मृत्यूचा सापळा झालाय. आणि आज जर बघितलं आपण तर हा संभाजीनगरचा सुद्धा तीच परिस्थिती आज आहे. हा रस्ता मृत्यूचा सापळा झालेला आहे. प्रशासनाचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी आम्ही धनगरवाडी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आज तुम्हाला सांगतो, इथून प्रेतही रस्त्यावर उचलत नव्हते. गावकऱ्यांनी आपल्या जागतिक बँकेचे अधिकारी इथं येऊन आम्हाला त्यांनी शब्द दिलाय की लवकरात लवकर या रस्त्याचा आम्ही प्रश्न मार्गी लावू आणि मनमाड रोडची जी ट्रॅफिक आहे ती दुसऱ्या मार्गाने आम्ही वळवणार आहे, जी संभाजीनगर रोडवरती वळवली होती. तर आम्ही प्रशासनाला विनंती करतो पुन्हा एकदा मीडियाच्या माध्यमातून, तुम्ही लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर आम्ही यापुढं तीव्र आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.